नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील किनवट व मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक 48 क्विंटल जाते पिवळा. या ठिकाणी कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वात दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. सोयाबीन दरात होते चांगली वाढ. बाजार समिती मुखेड आवक 110 क्विंटल, कमीत कमी 4600, सर्वात दर 4700, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड मुक्रमाबाद. तर मित्रांनो, बाजार समिती मुखेड मुक्रमाबाद आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक 1820 क्विंटल, कमीत कमी 4350, सर्वात 4550, जास्तीत जास्त 5 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड. तर मित्रांनो, बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक 335 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंत्र 4400, जास्तीत जास्त 4695 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज नांदेड जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.